सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
वळसंग ते गाणगापूर पायी दिंडीला विविध ठिकाणी उत्स्फूर्त स्वागत. वळसंग ते गाणगापूर या पारंपरिक पायी दिंडी सोहळ्यास यंदाही भाविक भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून दिंडी मार्गावर अनेक मंडळे, सामाजिक संस्था आणि ग्रामस्थांच्या वतीने भाविकांचे मनापासून स्वागत करण्यात आले. दिंडीचा शुभ प्रारंभ झाल्यानंतर वीरभद्रेश्वर युवक मंडळ आलमेल यांच्याकडून भाविकांसाठी नाश्ता, चहा तसेच जेवणाची उत्कृष्ट व्यवस्था करण्यात आली. भाविकांनी थकवा दूर होण्यासाठी दिलेल्या या सेवेमुळे मंडळाच्या कार्याचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. यानंतर कुर्बतळी येथे कांताप्पा अंबागोळ, शिवाप्पा एंटमान तसेच स्थानिक कार्यकर्ते यांनीही दिंडी मार्गावर भाविकांसाठी चहा, नाश्ता आणि बिस्किटांची उत्तम व्यवस्था करून दिंडीचे आशीर्वाद घेतले. भाविकांनीही या आदरातिथ्याबद्दल समाधान व्यक्त केले. दिंडी मार्गावर ठिकठिकाणी होत असलेली सेवा, स्वागत आणि भक्तिभावामुळे संपूर्ण परिसरात दिंडीचे धार्मिक वातावरण अधिक रंगतदार बनले आहे. भाविकांच्या सुरक्षित आणि सुखद यात्रेसाठी विविध गावातील मंडळे उत्साहाने सहभागी होत असल्याचे चित्र दिसत आहे.
भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. व्याघ्रांगण फणिवंदर सुंदर मदनाय. ओम त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त आजाना, त्रिगुणी अवतारी त्रैलोक्य राणा, नीती नीती शब्द लये अनुमाना, सुरवर गुणजन योगी समाधिनी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सभायभ्यंतरी तू एक दत्त, भाग्याशी कैसे न कळे ही मात, पराही प्रतली निज कैसा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येवोनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांगपणी.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.